फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार गतिशील आणि पारदर्शी सरकार म्हणून चालवण्याचा संकल्प आमच्या मुख्यमंत्र्यांनी केला आहे. महसूल खातं हे सरकारचा महत्त्वाचा फेस आहे आणि या कार्यशाळेतनं एकविसाव्या शतकातलं महत्व महसूल खातं, ज्यामध्ये जुने कायदे जे क्लिष्ट कायदे आहेत ते कुठले कुठले बदलले पाहिजे, आमच्या मुद्रांक विभागांनी काय चांगलं काम केलं पाहिजे, जमाबंदी आयुक्ताकडे काय चांगलं काम झालं पाहिजे, तलाट्यापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जनतेच्या सेवा कशा सुलभ केल्या पाहिजे, अशा अनेक विषयावर जवळपास वीस बावीस विषयावर आजची कार्यशाळा आहे. माननीय मुख्यमंत्री उद्या समारोप करणार आहे. मला वाटतं की ज्या पद्धतीचा अजेंडा आमच्या अप्पर मुख्य सचिवांनी या कार्यशाळेचा केला आहे, या कार्यशाळेतनं गतिशील सरकार, पारदर्शी सरकार म्हणून आम्ही काम करू आणि समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत, चौदा कोटी जनतेपर्यंत जिल्हाधिकाऱ्यामार्फत ज्या सेवा देण्यात येतात, शासनाच्या सेवा, केंद्र सरकार राज्य सरकारच्या सेवा पुरवतात, त्या सेवा जनतेला तात्काळ मिळेल आणि घर बसल्या मिळेल, याकरता आम्ही आज कार्यशाळेतून काही डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केले, काही आम्ही त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून त्या ठिकाणी आम्ही पुढे जातो आहे. मोठ्या प्रमाणावर मला वाटतं या कार्यशाळेतनं खूप फायदा समाजाला होणार आहे, जनतेला होणार आहे. महसूल प्रशासन या कार्यशाळेतनं प्रचंड पुढे जाईल असं मला वाटतं.
सर, भाजपच्याच एका आमदारांच्या पीएच्या पत्नीचा जो आहे तो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात मृत्यू झालेला आहे. प्रशासनाची मुजोरी जी आहे ती पुन्हा समोर आली आहे. सीएमओ ऑफिसमधून फोन करून देखील उपचार जे आहे केलेले नाहीये. आता या ठिकाणी ठाकरे गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, दोघांचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे तिथं.
नाही, आंदोलन करणं हे ठीक आहे, आपला अधिकार आहे, पण जे चूक झाली आहे ती फार मोठी चूक आहे आणि अशा चुकीला माफी नसते. सरकार यावर योग्य कारवाई करेल, कारण कारण कुणाचाही परिवार असो, तो एका पी एचा आहे किंवा माझा परिवार आहे असं नाही, सर्वसाधारण गरीब माणसाला सुद्धा अशा पद्धतीचं कुठलंही त्या ठिकाणी अशी आरोग्यसेवा न देणे आणि मुजोरी मुजोरी करणे, मुजोरगिरी करणे आणि एक प्रकारची मोगलशाही आहे. खरं तर अशा हॉस्पिटलच्या प्रशासनावर तपास तपास शेवटी कुणाची चूक आहे तपासली पाहिजे, काय चूक झाली तपासली पाहिजे, ती तपासेल सरकार. पण मला वाटतं ही गंभीर घटना आहे, या गंभीर घटनेची दखल स्वतः माननीय मुख्यमंत्री उद्या पुण्यात आहे, मी आहे, याची दखल आम्ही घेतली, अजितदादा आहेत, त्यामुळे आम्ही सर्व दखल घेऊ आणि कुणाला आम्ही सोडणार नाही.
वीस लाख रुपये घेतल्याची
वीस लाख रुपये द्या, त्याच्याशिवाय आम्ही ऍडमिट करू शकत नाही. डिलिव्हरीची जी काही प्रोसेस आहे ती पुढे नेऊ शकत नाही असं डॉक्टरांकडनं सांगण्यात आलं आहे आणि ज्या डॉक्टरांकडनं सांगण्यात आलंय त्या डॉक्टरांकडनं सातत्यानं असे प्रकार समोर येत आहेत. काहींचे व्हॉट्सअप मेसेजेस देखील आमच्याकडे आले आहेत की याच डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलं, तुमचं मूल वार मरू शकतं, त्यामुळे तुम्ही पटापट पैसे भरा वगैरे.
नाही, अशा लोकांना कोणी सोडणार नाही. आमचं सरकार, आमचं आरोग्य खातं जे आहे आणि माननीय मुख्यमंत्री आहे, अजितदादा आहे, आम्ही आहोत. या प्रकरणामध्ये आणि याच्यापूर्वीच्या जे काही प्रकरणं झाले असतील त्या प्रकरणात आम्ही कठोर कारवाई करू. आणि या प्रकरणात तर त्या ठिकाणी प्रचंड संताप आहे, प्रचंड जनतेमध्ये, समाजामध्ये संताप निर्माण झाला आहे आणि अशा बाबी आम्ही माफ करणार नाही, निश्चितपणे कडक कारवाई करू.
शासनाकडून त्याला एक रुपया फक्त भाडं जे आहे ते त्या ठिकाणी आकारण्यात येतं, मात्र गरिबांचा उपचार त्या रुग्णालयात होत नाही.
खरं तर खरं तर तुमचे तुम्ही एक एक हा तेच तेच आणि विशेष म्हणजे आणि तुम्ही स्वतः महसूल मंत्री आहात, तुम्हाला अधिकार पण आहे, तुम्ही कलेक्टरना या बाबतीत आदेश देऊन त्यांची जी भाडेवाढ आहे, कारण की आता ही मजुरीपणा त्यांचा खूप वाढलेला आहे. म्हणजे हेच हॉस्पिटल नाहीये, पुण्यामध्ये असे अनेक हॉस्पिटल आहेत की त्यांची मजुरी वाढली, शासनाकडनं जमिनी घ्यायच्या आणि लोकांना अशा पद्धतीने आज जी घटना झाली, तुम्ही तातडीने निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यायला
जे सरकारच्या जागेवर आहे.
मी जिल्हाधिकाऱ्याशी बोललो आहे, याच्यामध्ये खूप गोष्टी करण्यासाठी आहे.
सांगा.
त्या हॉस्पिटलला खूप फॅसिलिटी आम्ही दिल्या आहेत. आता क्रीडांगण, आता पुन्हा एक जागा आम्ही त्यांना दिलेली आहे पार्किंग करता. आम्ही सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं झालो आहे, पण त्यांच्या हॉस्पिटलमधले कर्मचारी आणि डॉक्टर अशा पद्धतीने मोगलशाही करतात हे समाज मान्य करणार नाही, सरकार मान्य करणार नाही. अत्यंत कडक कारवाई होईल आणि जो डॉक्टर असेल, जे त्या ठिकाणी कर्मचारी असतील त्यांना त्या ठिकाणी एखाद्या वेळी गुन्हे दाखल करावे असतील तर गुन्हे दाखल होतील, पण कोणी त्याला सोडणार नाही एवढं मी आश्वस्त करतोय.
सर, शेलार आणि वडेट्टीवारांची जी आहे ती भेट झालेली आहे, नक्की काय चाललेलं आहे दोघांच्या मध्ये?
नाही, कुठल्याही भेटीमध्ये काही नसतं. आमच्या MAHARASHTRA ची संस्कृती आहे की विरोधी पक्ष, सत्ता पक्ष एकत्र बसतात आणि MAHARASHTRA ची संस्कृती ही MAHARASHTRAच्या निर्माणापासून राहिलेली आहे, बाकी राज्यासारखं नाही आहे. माझ्यासोबतही कितीतरी वेळा वडेट्टीवार मला भेटायला येतात, मी त्यांना भेटायला जातो. खरं तर या राज्यामध्ये अशीच संस्कृती असली पाहिजे. उद्या काही हार्डवेअर थोडी आहे, कोणाची प्रॉपर्टी कोणी मारली थोडी आहे, कुठल्या तरी कामाकरता ते सांस्कृतिक कार्यमंत्री आहे, I T minister आहे, भेटतील त्यांना काही काम असेल. विरोधी पक्षाच्या आमदारांना काम असतात.
भाजपमध्ये येणार अशा चर्चा.
ते एखादा आमदार कोणाला भेटायला गेला तर मला विरोधी पक्षाचे काल चार आमदार भेटायला आले.
भाजपच्या चर्चा आहेत त्यांच्या की भाजपमध्ये येणार असल्याच्या चर्चा सुरू आहे.
काही कुणाच्या राजकीय आयुष्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. वडेट्टीवार आतापर्यंत मला किंवा आशिष शेलार किंवा कुणाला भेटले तरी कधी ते पक्षांतर्गत विषयाकरता किंवा पक्ष सोडणार आहे, मला पक्षात यायचं आहे असा कधी ते विचार केला नाही. ते काँग्रेस पक्षाचे लीडर्स आहे, त्यामुळं त्यांनी काँग्रेस पक्षाचाच काम त्यांनी करण्याचा भूमिका घेतलेली आहे. कुठेही असा त्यांच्या जीवनावर तुम्ही राजकीय प्रश्नचिन्ह लावू नका.
महायुती आणि
वक्फ बिल पास हो गया है और राज्यसभा पहले मराठी होती,
मराठी होऊ देत. हा.
महायुती आणि
हाँ, पहले मराठी.
राज ठाकरे यांनी
महायुतीमधले दोन पक्ष म्हणजे शिवसेना आणि दादांच्या गटातून खूप मोठं इन्कमिंग सुरू आहे, त्यांचे पक्षप्रवेश सुरू आहे. भाजपमध्ये असे काय होताना दिसत नाही सध्या.
नाही, पक्षप्रवेश आमच्याकडे खूप चालू आहे. एक कोटी एक्कावन्न लाख मेंबरशिप झाली आहे भाजपाची.
MAHARASHTRAतली सर्वात ऐतिहासिक नोंदणी एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता, तीन लक्ष ऍक्टिव्ह मेंबरशिप भाजपाने तयार केलेली आहे आणि भाजपा हा बूथवर काम करतोय. मोठे लीडर्स किती येतील मला त्याचे हे नाही, पण आम्ही आमचा जो बूथ मॅनेजमेंट आहे एकावन्न टक्के मतं घेण्यासाठी लागणारा बूथवर शक्ती तयार करतो, त्याकरता आमचा कॅडर काम करतं.
तुम्ही पाठीमागे म्हटले होते की जर पक्षात आपल्या महायुतीत कोणी नेता येत असेल तर एकमेकांची चर्चा करायला हवी होती, मात्र धंगेकरांना घेताना अशी चर्चा झाली होती.
थोडा याच्यामध्ये हे गोष्ट खरी आहे की तिन्ही लोकांनी चर्चा करून काही महायुतीमधले पक्षप्रवेश करायचा निर्णय झाला होता, पण काही ठिकाणी चर्चा झाली, काही ठिकाणी झाली नाही आहे. चर्चा व्हायला पाहिजे होती, काही ठिकाणी झाली आहे, काही ठिकाणी झाली नाही आहे. आहे एकावन्न टक्के मतं घेण्यासाठी लागणारा बूथवर शक्ती तयार करतो, त्याकरता आमचा कॅडर काम करतं.
तुम्ही पाठीमागे म्हटले होते की जर पक्षात आपल्या महायुतीत कोणी नेता येत असेल तर एकमेकांची चर्चा करायला हवी होती, मात्र धंगेकरांना घेताना अशी चर्चा झाली होती.
थोडा याच्यामध्ये हे गोष्ट खरी आहे की तिन्ही लोकांनी चर्चा करून काही महायुतीमधले पक्षप्रवेश करायचा निर्णय झाला होता, पण काही ठिकाणी चर्चा झाली, काही ठिकाणी झाली नाही आहे. चर्चा व्हायला पाहिजे होती, काही ठिकाणी झाली आहे, काही ठिकाणी झाली नाही आहे. पण आता आम्ही निर्णय घेतो आहे पुन्हा चर्चा करून की महायुतीला डॅमेज करणारे काँग्रेस आणि उबाठा आणि तिकडे शरद पवार साहेबांकडले जे महायुतीला उद्या डॅमेज करू शकतात असे लीडर्स महायुतीमध्ये येऊ नये, याकरता आम्ही पुन्हा एकदा आम्ही तिघही बसणार आहोत.
सर खरं तर सर खरं तर मंगेशकर घराणं जे आहे ते खूप मोदींच्या जवळचं आहे, चांगले संबंध आहेत.
मनसेच्या
एका इमारतीचं उद्घाटन माननीय पंतप्रधानांनी सुद्धा केलं, पण तुम्हाला कारवाई करताना मर्यादा येतील असं वाटतंय का?
नाही, काही मर्यादा नाही आहे की आम्ही मंगेशकर परिवारावर थोडी कारवाई करतोय.
त्यामुळे कारवाई होत
त्या ठिकाणी ज्या माणसाने चुका केल्या याच्यावर कारवाई करतो. त्यामुळे मंगेशकर परिवार असेल की कोणी असेल ते कशाला आडवे येतील?
राज
ज्याने चूक केली त्याने चूक केली आहे.
तर मनसेचं जे आंदोलन सुरू आहे त्याला आता मुख्यमंत्र्यांकडे बँक अधिकाऱ्यांनी जे आहे ते सुरक्षेसाठी साकडं घातलेलं आहे.
राज ठाकरे यांनी बँक अधिकाऱ्याला मारहाण देखील करण्यात आली होती
तर तेच
मारहाण काही ठिकाणी मारहाण.
नाही, आंदोलन करताना सर्व पक्षाच्या लोकांनी माझी विनंती आहे, शासकीय अधिकाऱ्याला मारहाण करण्याचं काम करू नये.
त्यावेळी, त्यामुळे त्यांनी सुरक्षेसाठी सांगितलं.
शासकीय अधिकारी हा आपला काही चुकला असेल तर त्याचे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म आहे, ती तक्रार करता येतं, त्याला तिथनं काढता येतं, त्याच्यावर कारवाई करता येतं. पण शासकीय अधिकाऱ्याला मारहाण करून आपल्या हाती कायदा सुव्यवस्था घेऊ नये असं मला वाटतं.
संजय राऊतांनी पुन्हा एकदा संजय राऊतांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांना डिवचले. फडणवीसांच्या घराच्या बाहेर गोळीबार होतो, गृह खाता आणि फडणवीस काय करतात असा सवाल केलेला आहे.
फडणवीस काय करतायत म्हणतात,
तुम्ही संजय राऊतांना एवढं सिरियस का घेता मला कळत नाही.
नागपूरमध्ये नागात
मी सांगितलं संजय राऊत साहेबांना संजय राऊत साहेबांना मोदी नावांचा, भाजपाच्या नावांचा, देवेंद्र फडणवीसच्या नावाचा पंडुरोग झाला आहे आणि तो पंडुरोग काही निघत नाही. त्यामुळं तुम्ही वारंवार नाव घेता, त्यांना आजार झाला आहे, मोदीजींच्या नावाचा आजार झाला आहे, त्यांना भाजपच्या नावाचा आजार झाला आहे, त्यांना फडणवीस साहेबांच्या नावाचा आजार झाला आहे आणि तो जो आजार आहे तो कधीच निघत नाही. पंडुरोग ज्याला म्हणतो. या MAHARASHTRAत पंडुरोग बघितला का आपण? तो पंडुरोग म्हणजे तो विस्मृती किंवा काही ना काही असा आजार असतो की तो आजार माणसाचं स्वास्थ्य खराब करतं आणि त्यामुळं संजय राऊत साहेबांना दिवसभरात पन्नास वेळा मोदीजी, पन्नास वेळा देवेंद्रजी, पन्नास वेळा भाजप, त्यांना दिवसभर तेच काम चालू आहे.
सर
त्यामुळं त्यांच्या आजाराकडे योग्य डॉक्टर लक्ष देतील, त्यांच्याकडे मोठे डॉक्टर आहेत, ते त्यांना दुरुस्त करतील. पण मला असं वाटतं संजय राऊताबद्दल जास्त मला विचारू त्या माझा त्या ठिकाणी वेळ घालवू नका अशी माझी विनंती.
सर राऊतांनी असं एक आता असं एक आव्हान केलं की हिंमत असेल तर दीनानाथ मंगेशकर कारवाई रुग्णालयावर जे आहे ती कारवाई करून दाखवा, असं खुलं आव्हान जे आहे ते राऊतांनीच दिलेलं आहे.
कोणी मी सांगितलं ना, कारवाई होणार आहे, कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे. प्रचंड संताप आहे, असंतोष लोकांमध्ये आहे, काही रुग्ण घाबरलेले आहेत, त्यामुळे कारवाई होईल.
सर, राज्यसभा में शरद पवार गुट के दोनों ने बिल के पक्ष में वोट किया है, कैसे देखते हैं वक्फ बिल पे जो पूरा जो दो दिन का डिबेट चला उसे पास कर दिया गया?
सर, मुंबईतील
देखिए, हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी, इनका जो सपना था वो चकनाचूर कर दिया उद्धव ठाकरे ने. अगर हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी होते तो वक्फ के सुधारना बिल के फेवर में वोट्स होता, लेकिन कांग्रेस पार्टी के विचारों को स्वीकारा है उद्धव ठाकरे जी ने. वोटों की राजनीति में उद्धव ठाकरे ने सारे विचार छोड़ दिए. आने वाले मुंबई कॉरपोरेशन को चुनाव को लेकर जो वोट बैंक चाहिए उसको लेकर उनका एक बहुत बड़ी राजनीति वो करना चाहते हैं. जिस प्रकार से उनके सांसद चुनाव में परभनी में देखा होगा, नासिक में देखा होगा, मुंबई में देखा होगा, उनके सांसद के रैली में पाकिस्तान के ध्वज फड़क रहे थे, सांसद के रैली में पाकिस्तान के ध्वज फहरा रहे थे. उद्धव ठाकरे को वोट की राजनीति आई आ रही है, वो लांगुन चालन करना चाहते हैं वोटों के लिए, कोई भी लेवल पे जाना चाहते हैं. ये तो उन्होंने जो अभी वक्फ सुधारना बिल के ऊपर जो खिलाफ मतदान करना, यानी ये बहुत बड़ा अपराध है उनका. और मैं आपको दावे के साथ कहता हूँ, जो नीचे वाले शिवसैनिक है उद्धव ठाकरे के साथ रोज जो अभी बचे हुए हैं, बूथ के, तालुका के सारे लोगों को मुझे एस एम एस आ रहे हैं कि हमको पार्टी छोड़ना है, हमको पार्टी छोड़ना है. उद्धव ठाकरे जी ने जिस प्रकार से वक्फ सुधारना बिल का विरोध किया है, मैं आपको दावे के साथ कहता हूं, साल छह महीने में उद्धव ठाकरे जी की पूरी शिवसेना खाली हो जाएगी, उनके पार्टी में कोई लड़ने के लिए नहीं बचेगा, ये परिस्थिति तैयार होगी.
सर, नवी मुंबईमधील शेतकऱ्यांची जमीन परत देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडून काय अहवाल मागवला?
दीनानाथ मंगेशकर वाले मामले में हिंदी में बता दीजिए सर, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल में जो हुआ उस पर सरकार पूरे मामले की जांच करवाएगी, कैसे देख रही है सरकार उस पूरे घटना को, जहां पे एक महिला की मृत्यु हो गई, दस लाख रुपए मांगे गए थे?
देखिए, दिन, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल में जो घटना है वो बहुत दुर्दैवी है. सारे लोगों पे कार्रवाई होनी चाहिए. जो डॉक्टर्स है जिन जिन ने ऐसे गलत व्यवहार किए हैं और जो सेवा देनी थी नहीं दी है, उसकी वजह से मृत्यु हो गया है. ये बहुत गंभीर घटना है. माननीय मुख्यमंत्री जी ने दखल ली है और इस पर कड़ी कार्रवाई होगी, चाहे तो पुलिस की पुलिस की कार्रवाई होगी, चाहे तो प्रशासन की कार्रवाई होगी, लेकिन इस प्रकार की घटना कोई भी सरकार सहन नहीं करेगी, हम सहन नहीं करेंगे. निश्चित रूप से इस पर कार्रवाई होगी.
सर, नवी मुंबईतील Sir sir.
सर, तुम्ही भाष्यात सांगितलं.